पथकाने सुमार असलेलाहिल्यानरून त्याच्या की पंचवटी पंच ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव अब्लिक दोन हजार बावीस आय पी सी कलम तीनशे सात तीनशे चौसष्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये पाच आरोपी अटक केलेले आहे त्यामधील एक आरोपी हा मुख्य आरोपी हा फरार होता मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरती पथकांना आदेशित केलं की सदर गंभीर डी सी पी क्राईम श्री सर डी सी पी क्राईम श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीची माहिती घेतली असता गुंडावरती पथकाचे पोलीस आमदार राजेश राठोड यांना आरोपी नामे रवींद्र पोपट डोलनर हा जिल्हा अहिल्यानगर इथे राऊरी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली त्यानुसार आम्ही तात्काळ आमच्यासह पोलीस हवालदार सूर्यवंशी पोलीस हवालदार राजेश राठोड गणेश भागवत प्रदीप ठाकरे याप्रमाणे अशोक आगाव आणि चव्हाण असे पथक बनवून तात्काळ आम्ही सदर आरोपी जिल्हा अहिल्यानगर तालुका राऊरी या ठिकाण रात्री त्याला ताब्यात घेतलं एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक